त्या भाषणामध्येच आपण राहावं असं आपल्या सगळ्यांना वाटतंय. आणि माननीय प्रधानमंत्री महोदयांचं भाषण ऐकण्याची उत्कंठा आपल्याला आहे. त्याच्यामध्ये सुरात असुराचं काम करण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे. पण आपल्या सर्वांकरता ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर पहिलं संमेलन हे दिल्लीमध्ये होत आहे. मी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं मनापासनं त्यांचे आभार मानतो की जगभरातील मराठी माणसाच्या मनामध्ये जे होतं की आमच्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे, ते स्वप्न आपण पूर्ण केलं. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर पहिल्यांदाच हे संमेलन या ठिकाणी याकरता होत आहे की सरस्वतीचे सर्व पुत्र वाट पाहत होते की कधी आमच्या भाषेला अभिजात दर्जा मिळतो तेव्हाच आम्ही दिल्लीमध्ये संमेलन घेऊ, आणि म्हणून हे संमेलन आज दिल्लीमध्ये होत आहे. आपल्याला याची देखील कल्पना आहे की परकीय आक्रमकांनी ज्यावेळेस आपल्या भाषेला देखील त्या ठिकाणी एक प्रकारे प्रदूषित करण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी हे ठरवलं की संपूर्ण राजकारभारामध्ये मराठीचाच उपयोग होईल आणि राजकारभारामध्ये जेवढे फारसी आणि अरबी शब्द आले होते ते सर्व शब्द बदलून आपले मराठी शब्द त्या ठिकाणी वापरण्याची सक्ती आणि त्याची आज्ञावली ही पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी तयार केली. आणि म्हणूनच स्वभाषेचा आग्रह किंवा स्वभाषेचा स्वाभिमान हा देखील छत्रपती शिवाजी महाराजांकडूनच आपण शिकलो आहोत. की ज्या तालकटोरा स्टेडियममध्ये आपला सगळा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे, त्याच ठिकाणी 1737 साली राणोजी शिंदे आणि मल्हारराव होळकर यांच्यासोबत थोरल्या बाजीरावांनी आपली मराठ्यांची छावणी लावली होती आणि त्यानंतर आपण दिल्ली जिंकली होती. त्यामुळे आता आमचा मराठी माणूस आपल्या विचाराने पुन्हा या संमेलनातनं दिल्ली जिंकणार आहे हे मला सांगताना अत्यंत आनंद वाटतोय. आपल्याला कल्पना आहे की 1988 साली जेव्हा विश्व मराठी संमेलन झालं होतं आणि पवारसाहेबही होते आणि त्या संमेलनामध्ये पु ल देशपांडेंनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की जो आपल्या मातृभाषेवर प्रेम करतो त्यालाच माया आणि वात्सल्य काय असतं हे समजतं आणि ज्याला माया आणि वात्सल्य समजतं तो कधी दुसऱ्या भाषेचा दुस्साहस करूच शकत नाही, त्यामुळे तो दुसऱ्या भाषेवरही प्रेम करतो. मला असं वाटतं की मराठी माणसाने नेहमीच आपल्या भाषेवर प्रेम केलेलं आहे आणि ही जी काही एक मोठी परंपरा आहे ज्याचा उल्लेख या ठिकाणी वेगवेगळ्या वक्त्यांनी केला, त्यामुळेच मराठी ही अतिशय समृद्ध अशा प्रकारची भाषा आहे, कारण ती लोकभाषा झाली आणि त्यातनं जे काही लोकसाहित्य तयार झालं त्यातून खऱ्या अर्थानं मराठी पुढे जात गेली. आणि आत्ताच ताराबाईंनी सांगितलं की आमच्या संतांनी, आमच्या वारकरी संप्रदायाने कशा प्रकारे या मराठीला पुढे नेण्याचं काम केलं आणि लीळाचरित्र असेल, ज्ञानेश्वरी असेल, 12व्या शतकामध्ये इतक्या आधुनिक स्वरूपात आलेले ही जी काही ग्रंथ आहेत ते देखील मराठी किती समृद्ध त्या काळातही होती हे आपल्याला या ग्रंथांच्या माध्यमातून पाहायला मिळतं. त्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातनं आणि देशभरातनं लोक आलेले आहेत आणि मला असं वाटतं की मराठी माणूस हा कला, साहित्य, संस्कृती याच्यामध्ये रममाण होणार आहे, किंबहुना त्याच्या ठाई कला, साहित्य आणि संस्कृती वसलेली आहे. आमच्यासारखे काही लोक आहेत की ज्यांच्या ठाई खाद्य संस्कृती जास्त वसलेली आहे, पण मला असं वाटतं की त्यामुळेच या ठिकाणी मराठी भाषा अशी आहे की ज्याच्यामध्ये 100पेक्षा वेगवेगळी जास्त वेगवेगळी साहित्य संमेलनं त्या ठिकाणी होत असतात आणि सर्व प्रकारच्या विचारांना, सर्व प्रकारच्या मला असं वाटतं बोलीभाषांना त्या साहित्य संमेलनांमध्ये एक प्रकारे महत्त्व मिळत असतं. अशा या मराठीची सेवा करण्याची संधी आपल्या सर्वांना या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने मिळते आहे. मी यापेक्षा अधिक बोलणार नाही. मी अखिल भारतीय साहित्य संमेलनाला, त्याच्या नूतन अध्यक्षांना, आताच्या अध्यक्षांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला विश्वास आहे संजयजी, आपण सर्वांनी ही जी मेहनत केलेली आहे हे अधिवेशन खूप ऐतिहासिक अशा प्रकारचं अधिवेशन होईल. 2 वर्षांनी 100रावं अधिवेशन करायचं आहे आणि 3 वर्षांनी या अधिवेशनांना 150 वर्ष होत आहेत. त्यामुळे ही दोन्ही अधिवेशनं अत्यंत महत्त्वाची असणार आहेत. त्याही वेळी आपण अशाच प्रकारे मराठीवर प्रेम करणाऱ्यांचा हा जो काही मेळा आहे अतिशय भव्य अशा प्रकारचा साजरा करू, हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा खूप खूप या संमेलनाला शुभेच्छा देतो.